नमस्कार, My Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज मी बनवणार आहे मऊ आणि खुसखुशीत तिळाची वडी. ही वडी बनवायला फार सोपी आहे. याचे प्रमाण जमले की वडी बनवायला वेळ लागत नाही. यासाठी महत्त्वाची टीप म्हणजे तिळाच्या वडीसाठी साधा गूळ वापरायचा आहे, चिक्कीचा गूळ वापरायचा नाही. आणि तीळ फार भाजायचे नाहीत, नाहीतर वडीला कडवट चव येऊ शकते. यासाठी साहित्य घेतले आहे. या दोन वाट्या मिळून दीड वाटी गूळ, अर्धी वाटी शेंगदाणे, हे शेंगदाणे भाजून सालं काढून घेतले आहे. एक वाटी गावरान तीळ घेतला आहे. तीन चमचे सुक्या खोबऱ्याचा किस घेतला आहे आणि वेलदोडा पूड घेतली आहे. तुम्हाला हवी असल्यास वेलदोडा पूड घ्या, अन्यथा स्किप केली तरी चालेल. ज्या ट्रेमध्ये आपल्याला वड्या करायच्या आहेत तो ट्रे प्रथम ग्रीसिंग करून घेऊया. एका जाड बुडाच्या कढईमध्ये इथे आता तीळ भाजायला ठेवले आहेत. हे तीळ लो टू मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे आहेत. याचा कलर चेंज झाला की तीळ काढून घ्यायचे आहेत. साधारणपणे दोन ते तीन मिनिटे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीन मिनिट झाले आहेत आणि तिळाचा कलरही चेंज झाला आहे. हे तीळ आता आपण काढून घेऊया. हे तीळ आता थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ आणि त्यानंतर पुढची तयारी करून घेऊ. हे शेंगदाणे आता आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. हे शेंगदाणे फार बारीक करून घ्यायचे नाहीत. जर शेंगदाणे बारीक करून घेतले तर वडी चिवट होते, म्हणून हे शेंगदाण्याची पूड थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. हे पहा, इतपत जाडसर हा शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे. तीळही आता थंड झाले आहेत, ते मिक्सरमधनं थोडेसे बारीक करून घेऊया. तुम्ही पाहू शकता इतपत जाडसर हा तिळाचा कूट करून घेतला आहे. इथे पॅन गरम करायला ठेवला आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा तूप घातले आहे. यामध्ये आता हा दीड कप गूळ विरघळायला ठेवायचा आहे. गॅस लो टू मीडियम ठेवला आहे. तुम्ही पाहू शकता गूळ आता विरघळायला लागला आहे. दोन मिनिट झाले आहेत आणि गूळ पूर्णपणे विरघळला आहे. या स्टेजला आता आपण यामध्ये वेलदोडा पावडर घालूया. ही पावडर पूर्णपणे याच्यामध्ये मिसळून घ्यायची आहे, चांगली मिक्स करून घ्यायची आहे. यानंतर यामध्ये घालूया तीळ आणि शेंगदाणे याचा कूट. गुळाच्या पाकामध्ये हे तीळ आणि शेंगदाणे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. एकजीव होईपर्यंत हे सतत ढवळत राहायचे आहे.
आपले मिश्रण आता चांगले एकजीव झालेले आहे. याचा गोळा होईपर्यंत हे मिश्रण आपण चांगले हलवत राहणार आहोत. याचा आता छान गोळा तयार झालेला आहे. हे आता आपण ट्रेमध्ये काढून घेऊया. आपले मिश्रण गरम असतानाच आपल्याला हे चांगले थापून घ्यायचे आहे. मिश्रण थंड झाल्यानंतर हे थापायला येत नाही, म्हणून हे गरम असतानाच एकसारखे पसरवून घ्यायचे आहे. वडीचे मिश्रण छान सेट व्हायला लागले आहे. या स्टेजला यावरती खोबऱ्याचा किस पसरवून घ्यायचा आहे. अगदी एकसारखा सगळीकडून पसरवून घ्यायचा आहे. हा टाकलेला खोबऱ्याचा किस चांगला दाबून घ्यायचा आहे, म्हणजे तो यावरती छान अगदी घट्ट बसून जाईल, म्हणजे आपली वडी छान गार्निश होईल. ही सर्व कृती आपल्याला हे मिश्रण गरम असतानाच करून घ्यायची आहे. यानंतर आता आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत. सुरीने आता आपण याच्या वड्या तयार करून घेऊ. हे थंड झाले की याच्या वड्या पडत नाहीत, म्हणून गरम असतानाच याच्या पटपट आपल्याला सुरीने उभ्या आणि आडव्या कट करून अशा वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. वड्या तयार करून झाल्या आहेत. या वड्या आता आपण थंड करून घ्यायच्या आहेत. वड्या आता थंड झाल्या आहेत, त्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता वड्या खूप सुंदर झालेल्या आहेत, मऊ आणि खुसखुशीत झाल्या आहेत, अगदी छान पटापट निघत आहेत. मी येथे एक वडी तुम्हाला कट करून दाखवते. पहा कशा खुसखुशीत आणि मऊ झाल्या आहेत ते, अगदी ठिसूळ आणि मऊ झाल्या आहेत. यातल्या सर्व कृतीप्रमाणे तुम्ही जर वड्या केल्या तर तुमच्याही वड्या छान खुसखुशीत, खमंग आणि मऊ होतील. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझी नवीन येणारी रेसिपी आपल्याला सर्वात प्रथम कळेल. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.